मित्रांनो, ज्या पद्धतीने भाजी बनवली जाते आता त्याची थोडी आपण कशी बनवली आणि कशा पद्धतीने एकदम डिश बनवायला सुरुवात केली तर ते तुम्हाला मी दाखवतो होता. तर चला तुम्ही माझ्यासोबत या. तर पप्पा कटिंग करून मला देत आहेत कंटोळी. कंटोळ्यांची मी भाजी घेऊन जाणार आहे, रानभाज्यांचे एक्झिबिशन भरणार आहे तिथे. तर पप्पा मला ही कंटोळी कटिंग करून देत आहेत.
मदत करतो मी तुझ्यासाठी.
दोन शब्द बोला कंटोळ्यांबद्दल.
अरे कंटोली डोळ्यासाठी आयुर्वेदिक वस्तू आहे, रानभाजी आहे ती.
पप्पा म्हणताय
आपण लांबून लांबून कंसार खिडकीमध्ये बघतो ना, लांबून लांबून लोक विकत घेतात गाडी थांबून.
पप्पा म्हणतायत की आयुर्वेदिक गोष्ट आहे ती शरीरासाठी खूप चांगली आहे, कंचा नजरेसाठी तर फारच उत्तम आहे.
नजरेसाठी फार उत्तम आहे.
तर बघा, नजर आपली सुधरवायची असेल तर नक्कीच तुम्ही आता हे पूर्णपणे आता कटिंग करतोय. पप्पा आता मला कटिंग करून देत आहेत, कारण काय याच्या पडद्यामागचा पप्पा आज हिरो होणार आहेत, कारण काय मला जेवढं येत नाही पण पप्पा करून देत आहेत. तर नक्कीच पप्पा thank you so much.
उद्या फ्राय सुद्धा करून देतो.
आता ही आमची सुरुवात चालू झालेली आहे. पदार्थ बनवण्यासाठी मेहनत खूप करावी लागते आहे. तर बघा तुम्ही, एक्झिबिशनसाठी न्यायचं आहे सर्व, तर नक्कीच. तर एक्झिबिशन एक्झिबिशनसाठी ही तयारी चालू आहे. आता आम्ही कंटोली कापायला सुरुवात केली.
कटिंग कटिंग
कटिंग एकदम मोमोर्डिका. उद्याला आम्हाला आता पदार्थ बनवायला पप्पा मला मदत करायला लागलेत, कटिंग करून देत आहेत कंटोली. त्यांनी शरीरासाठी होणारे फायदे सुद्धा मला सांगितलेत, कारण काही निसर्गाची देणगी आहे आपल्याला सर्वांना.
बिन खताची.
बिनखताची पप्पा म्हणतायत. पप्पा दोन शब्द एकदम सांगा.
काय आता सांगू तुला रे, आता याचं काही नैसर्गिक आहे नाही, याला खत पाण्याची काही गरज नाही लागत, ते पण निसर्गाने दृष्टीने ते उगवतंय.
हा, असं
त्याचा वेळ आहे, वेळेला ते फळं येतात, त्याला खत न घालताना एवढी मोठी फळं होतात.
त्याचा बहर त्याचा पप्पा साधारणतः पप्पा त्याचा बहर कधी असतो?
ऑगस्ट महिन्याच्या सुरुवात होते, ऑगस्ट महिन्यामध्ये,
ऑगस्ट की जुलै?
ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या हप्त्यापासूनच होतं.
पप्पा म्हणतायत की जवळजवळ पावसाला तर सुरुवात होते होतेच, पण ऑगस्ट जुलैच्या एंडिंग ते आता म्हणजे जुलैपासून चालू होत आहेत. तर जुलैपासूनच ना
हो, आवणे आवणे
आवणे असते तेव्हा चालू होत आहेत.
आवणे.
तर नक्कीच ही कंटोली कशा पद्धतीने बनवणार आहेत आम्ही ते तुम्ही बघाच.
बिना खताची,
बिना खताची आयुर्वेदिक.
फवारणी नाही लागत.
तर नमस्कार मित्रांनो, तर चला मग आज आपण जाणून घेऊयात आज आमच्या कॉलेजमध्ये आहे बॉटनी डिपार्टमेंटतर्फे रेसिपीज ऑन वाईल्ड एडिबल प्लांट्सचा कार्यक्रम. तर मला त्यामागची मेहनत तुम्हाला दाखवायची आहे. तर माझ्या आईने मला खूपच मदत केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही बघा कशा पद्धतीनं मला आईनं कंटोळ्यांची भाजी आणि सोबत भजी सुद्धा तयार करून दिले. तर या तुम्ही माझ्यासोबत, चला तर बघूया त्यामागची थोडीशी मेहनत. तर आई आता बघूया आईची आता मेहनत. आता आई आपल्याला बनवून देते आहे रेसिपीज. इकडे त्याला भाकरी तयार झालेल्या आहेत आपल्या. आता पहिला तर बघा तुम्ही,
कंटोळी बेसनामध्ये बुडवली आणि तेलावर सोडली.
असं का
हा
ही परतून घ्यायची का
हा, ही परतून घ्यायची. आता कशी लागते भाजी तर बघायची. भजी बनवली ही भजी.
भजी का?
भजी.
तर आता आई मला भजी बनवून देणार आहे. आई आपला नंबर येईल म्हणजे येईल ना,
आता एवढी मेहनत केली म्हणजे नंबर यायलाच पाहिजे.
पण मेहनत मी केली असती तर जरा अजून चव आली असती असं वाटायला लागलंय मला.
आपल्याला साधा गॅस पेटवता नाही येत.
आई सांगते का आपल्याला गॅस नाही लावताय, स्वयंपाक कुठं बनवताय, पण तसा काही नाही. मी केमिस्ट्रीची आई प्रॅक्टिकल करतो तर मी गॅस पण लावतो.
हा, हो ते तर आहेच. केमिस्ट्रीवाल्यांना सगळंच आलं पाहिजे.
तरी आमच्या आता झालेली पहिली भजी तयार. ही कंटोळ्याची भजी तयार झालेली आहे. इकडे भाकरी सुद्धा आहेत आणि भाजी सुद्धा तयार होणार आहे. तर माझ्यासाठी आईने एवढी मेहनत घेतलेली आहे, तर नक्कीच माझा नंबर येऊ दे. चला तर खमंग खमंग बघू शकता तुम्ही, आज आम्ही खाणार आहेत कंटोळ्यांची भजी. तर आई माझ्यासाठी खूपच करते आहे. आई दोन शब्द बोल,
काय बोलतो?
तिला शब्द सुचत नाहीयेत.
मला कधी एवढ्या चार पाच वाजता उठायची सवय नाही आणि आज या मुलासाठी मला चार वाजता उठावं लागलंय.
मनातील भावना डायरेक्ट व्यक्त करायला लावल्यात आईने. बाबा बाबा, इकडे भजी तयार झाले, इकडे भाकरी सुद्धा तयार झालेल्या आहेत. आता फक्त भाजीच करायची राहिली. भाजी झाली की आमचं मिशन सक्सेसफुल.
हा.
मग आम्ही जाणार एक्झिबिशनसाठी.
हम्म.
वंगडी.
बघा ना किती मन लावून काम करते आई बिचारी. एवढे सकाळीच उठले माझ्यासाठी. मी तर बाबा झोपेतूनच जागा झालोय. आई म्हणत होती की आपण व्हिडिओ बनवूयात, मी तर मी व्हायरल होईल. आता तिला आपण व्हायरल करूयात. तर चला ती बनवते भजी. बघा किती सुंदर पद्धतीने भजी बनवते. आई मला बनवता येईल काय का?
मग मग
हा, ती सांगते तुला पण येईल बनवता. मी बनवाय पाहिजे होती का नाही? पण असू दे, आता आईच आपला सगळा करून देते, आपल्याला एवढा काही जमत नाही, पण आई आता करून देणार आहे. तर खूप भारी वाटतंय. ही बघा भजी कशी बनवते, बघा बघा, खूपच भारी एकदम भजी तयार करायला लावले तिने. खूप मेहनत घेते बिचारी माझ्यासाठी. तर नक्कीच आज एक्झिबिशन मध्ये आपल्याला नंबर घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी खूप मेहनत करायला लावली आईने. यस, डेफिनेटली नंबर असतात, प्राईज आहेत. आता यावर्षी आमच्या सरांनी एक मोठा उच्चांक गाठलेला आहे. तीन वर्ण आता नंबर काढणार आहेत सहा, तर सहा मध्ये सुद्धा आपला सुद्धा नंबर लागेल नक्कीच ना.
मागच्या वेळेस पण असंच एक्झिबिशन भरलं होतं तर काहीच बक्षीस नाही दिलं तुला.
नंबरच नव्हता आलेला तर काय बक्षीस मिळेल, असं असतं ना ते.
हा, तेव्हा सुद्धा एवढे प्रयत्न केले होते.
हो नक्कीच, प्रयत्नार्थी परमेश्वर.
हो.
तर बघा तुम्ही कशी होते भजी तयार. तर आईने आमचे करायला लावलेले आहे भजी.
आता सगळे पोरांना आईसाच बनवून देतील. कोण मग मग
हो नक्कीच, आपल्याला पण बनवता येते आई, आपण लय टॅलेंटेड माणूस आहे गोष्ट. पण तू डायरेक्ट सांगितलास गॅसच नाही लावता ये, तर काय आता मला गॅस येतोय लावता हो. बघा तर तुम्ही रेसिपीज वाईल्ड एडिबल प्लांटची बघा कशी आहे. कंटोली मोमोर्डिका डायोसिका
काय मग उलटू दे.
परतायला लावलेली आहेत आता ती. आपण जागा झालो म्हणजे सगळ्यांना एकदम जागा करणारच. तर बघा तुम्ही पप्पा बनवायला लागलात आता. एक कुक चेंज झाला, प्रत्येक रेसिपीसाठी वेगवेगळा कुक आहे. मी फक्त त्यांना डायरेक्शन करतो, यामध्ये हे टाका, त्यामध्ये ते टाका. <laughs> बरोबर ना, बरोबर ना, अंडरस्टँड. तर मला बनवून दिली जाते आता कंटोळ्यांची भाजी मोमोर्डिका डायोकी.
तर चला मग आता कंटोळ्यांची भाजी होती आहे. आज recipes on wild edible plants आहेत. निसर्गाकडनं आपल्याला ज्या भाज्या मिळत आहेत त्याची आज आम्ही कॉम्पिटिशन ठेवली आमच्या कॉलेजमध्ये बॉटनी डिपार्टमेंटतर्फे. तर मी जाणार आहे कंटोळ्यांची भाजी घेऊन. म्हणजे तर फायनली पूर्णपणे आता भाजीसुद्धा झालेली आहे. इकडे फ्राय केलेली कंटोलीसुद्धा आहेत, म्हणजेच आपली मोमोर्डिका डाळिका, आणि त्यांना सोबतीनं आपल्या भाकरीसुद्धा तयार केलेल्या आहेत तांदळाच्या. तर यामागचं खरं कारण म्हणजे आहे ती म्हणजे आपली आई, आणि आईने आपल्या लेकासाठी बनवून दिलेलं आहे सर्व काही. आपली आई लेकासाठी करते सर्व काही. तर बघा तुम्ही आज कशा पद्धतीनं एक्झिबिशन होतं. तर ही तुम्हाला मी जरा पडद्यामागची कलाकृती दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्कीच पाहिले असेल. तर नक्कीच चॅनलला भरभरून प्रेम द्या, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटसुद्धा करा. तर नक्कीच तुम्ही बघा आता सर्व पदार्थ झालेले आहेत. आता आपण रेडी होणार आहेत ते एक्झिबिशन पाहण्यासाठी.
वाड्याकडे.
तर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत राहा आणि एक्झिबिशनचा आनंद घ्या. आणि कशा पद्धतीनं मुलांनी, मुलींनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी रेसिपीज बनवलेल्या आहेत त्या पहा. तर नक्कीच चला जाऊयात आता आपण आपल्या एक्झिबिशनकडे.